चला मित्र, मलाई गोळा खायला या. इकडे सुयोगनी पण सेम घेतलाय. तरी अशा प्रकारे पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी आता थांबणार आहे, हे बघू शकता. उन्हात बी थोडं बघूया कसं दिसतोय. तर चला मित्र, जेवणामध्ये बघू शकता तुम्ही छोटे छोटे बटाट्याचे भजी आहे. कुठला ना नाही हलते ती रे. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar blog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आज आहे ना मी नाशिकमध्ये आलो आहे. म्हणजे माझ्या संस्थेमधून आहे ना ट्रिप आहे. म्हणजे दरवर्षी आम्ही येतो. गेल्या वर्षी पण आम्ही लेण्याद्रीला गेलो होतो पुण्यामध्ये आणि ह्या वेळेला ना आम्ही नाशिकमध्ये आलो आहे. आता आम्ही हातगडमध्ये आहे आणि हा बॅकसाईडला बघताय मित्र, हा आम्हाला रेस्टॉरंट दिला होता, म्हणजे रूम वगैरे इथे अवेलेबल होते आमच्यासाठी. आता आम्ही आहे ना रिसेप्शनला झालं, नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही रिसेप्शनला जातो आहे. लेक्चर असणार आहे, ते झाल्याच्यानंतर मग इथून पुन्हा एकदा मी सप्तशृंगीला जाणार आहे. तर चला मित्रो, ह्या व्हिडिओमध्ये बघूया आता काय काय पुढे. तर मित्रो बघता इथे स्ट्रॉबेरी हिल म्हणून रेस्टॉरंट आहे. आता रेस्टॉरंट आहे, इथं आम्ही राहिलो आहे आणि आजचा आमचा स्टे इथंच असणार आहे. आमच्यासोबत इकडे सचिन आहे, चौघं मित्र आलो आहे. हा सचिन आहे ढोरे आणि तिकडे बघा राजू आणि सागर येतोय. तर 2 दिवसाची टूर आहे आमची हातगडला. इथून तुम्हाला आहे ना गुजरात पण, गुजरातच्या बॉर्डरमध्ये आहे आम्ही. आता हातगडवरून नंतर आम्ही सप्तशृंगीला जाणार आहोत. तर आमचे फोल्डर आणायला मित्र गेले होते. चला मग जाऊया आता हॉलला.
त्याबद्दल आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर आज तसा दिवस हा खूप हेक्टिक जाणार आहे, कारण आपल्याला आज महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेलं माता सप्तशृंगी मातेचं दर्शन घ्यायला आपल्याला वणीला इथून जायचं आहे. वणीचं दर्शन घेऊन त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला सापुतारा इथून एक 4 किलोमीटरवर दूर असलेल्या सापुताराला थंड हवेच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तिथे सुद्धा भरपूर चांगले चांगले स्पॉट्स आहेत.
तर चला मित्र, आता आहे ना आम्ही थोडंसं दुपारच्या शांततेच्या वातावरणामध्ये बसलो आहोत. बाजूला सागर आहे आणि सचिन आणि राजू अजून वरती हॉलमध्ये आहे. खूप शांत असं वातावरणामध्ये खूप मस्त असं निसर्गाच्या सान्निध्यात बसलो. आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला जाणार आहोत. वाजले जवळजवळ 12, 12:30 व्हायला आले. आता 12:30ला लेक्चर संपणार आहे. थोडं पाणी पिण्यासाठी खाली आलो होतो. तर चला आता पुढे जेवणामध्ये बघूया काय काय असणार आहे. तर चला मित्र, जेवणामध्ये बघू शकता तुम्ही छोटे छोटे बटाट्याची भजी, सॉरी बटाटा वडा आहे, त्यानंतर शिरा आहे गोडमध्ये आणि रोटी आहे, डाळ आणि मटकीची भाजी आहे. तर चला मित्र जेवायला घेऊ. तर चला मित्र, जस्ट आहे ना जेवून आलो आहे आणि आता आहे ना रूमवरती थोडासा आराम करतो. आता नंतर आम्हाला परत सप्तशृंगीला जायचं आहे, त्यानंतर परत सातपुरा, काय सापुतारा, सॉरी सापुतारा. आणि इकडं आपले मित्र बघू शकता इकडे बसले जेवून. ह्याला राजूला थोडंसं जेवण जास्त झालं आहे. हां, आणि नाश्त्यामध्ये काय खाल्ला होता? इडली आणि कांदापोहे पण खाल्ले ना, तेच पोटामध्ये आहेत अजून. आणि इकडे सागर आहे, आराम करतोय. आणि इकडे आमचा सचिन पोपट उडवतोय.
तर अशा प्रकारे हा रूम आहे. इथे आम्हाला ना एका म्हणजे एक बेड आहे आणि आम्हाला एक्स्ट्रा गादी आणल्यात त्यांनी आणि आपण हे पिलो पण आहेत. अशा प्रकारचा कायसा रूम आहे. इकडे किचन आहे, इकडे टॉयलेट आहे, टॉयलेट आणि बाथरूम एकत्र आहे. इकडे TV पण आणि AC पण आहे इकडे, पण आम्ही काय सध्या तर AC लावलं आहे. सकाळचा वातावरण एकदम शांत होतं आणि हा बघू शकता इकडचा मस्त असा निसर्ग. ह्या बस आहेत आमच्या, सॉरी ही जी ओमकार बस आहे ना त्या बसने आम्ही आलो आणि टोटल 5 बस आल्यात. तर चला आता मित्रो, आता आपण आहे ना सप्तशृंगीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. आता जेवण तर झाले. आपला ऑर्गनायझर सुयोग आणि सर कुठे आहेत आपले? अहिरे. चला आपल्या आपल्या सीटवर स्थान पण नवा. तर चला मित्रो, आजचा आहे ना प्रशिक्षणाचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्हाला ना काल तर आम्हाला खूप लेट झालं, त्यामुळे आम्ही सापुतारा केला नाही. पण आज आम्हाला सापुतारा जायचं आहे. त्यानंतर मग आम्हाला राजूतर इथून माझ्या मते गावी जाणार आहे आणि मग आम्ही मुंबईला जाणार आहोत. तर आता दुपारून बघूया किती वाजता आहेत जाण्यासाठी मुंबईला. तर चला मित्रो, या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहूया. तर चला मित्रो, आता नाश्त्यामध्ये ना सकाळी बुर्जी आहे आणि पाव आणि उपमा पण आहे. राजूने उपमा एवढासाच ह्याच्यासारखा घेतला आपला उपवासा नैवेद्यासारखा.
त्याला उपमा आवडत नाही त्याला.
चला आता नाश्ता करून घेऊया. तुझा झाला का खाऊन नाश्ता?
हो, झालं झालं.
हां, तर चला मित्रो, आता आहे ना नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्हाला जायचं सापुतारला. आणि इकडचं सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान असं आहे. सगळे लोक तिकडे नाश्ता करतायत, हे बघू शकता बॅक साईडला. आता 9 वाजेपर्यंत आम्ही निघणार सापुताराला. तिकडे सनसेट पॉईंट वगैरे काय आहे तो बघणार. संध्याकाळपर्यंत तर नाही थांबणार, बघूया. पण नाश्त्यामध्ये बघताय बुर्जी आणि पाव आहे इकडे मित्रो. इकडे उपमा पण आहे. उपमा संपला आणि चटणी आहे. तर मित्रो, ह्या स्ट्रॉबेरी हिल रिसॉर्टला आहे ना खूप छान असं गार्डन पण दिलं आहे, बघू शकता बाजूला वॉकिंग करण्यासाठी सकाळी. चला आता आपल्या बसेस ना निघाल्या आहेत गुजरात बॉर्डरला जायला सापुताराला.
तर मित्रो बघताय आता आपण ना झिपवेला जाणार आहोत. प्रत्येक माणसाला 77 रुपये इथं तिकीट आहे. तर चला आता आपण इथं बघा 9 ते 12पर्यंत याचं टायमिंग आहे ऑपरेटिंग करण्याचं, आणि दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत, नंतर संध्याकाळी बंद होते. तर चला इथं तिकीटला लाईन लावले, हे बघा तिकीटला लाईन लावले. आता आपण याच्यामध्ये बसण्यासाठी जाणार आहोत. तर चला मित्रो आता आपल्याला रोपवेचं तिकीट मिळालं आहे बघा 77 रुपये, आणि आता आपण रोपवेमध्ये बसायला जाणार आहोत. तर चला मित्रो आता आपण आहे ना रोपवेमध्ये बसलो आहोत. आता बघूया पहिल्यांदा रोपवेचा अनुभव काय असणार आहे. थोडीशी दगदग पण मनामध्ये वाढले. आणि बघू शकता आपले मित्र इकडे समोर बसले, सागर आणि इकडे राजू आहे, आणि हा आपला सुयोग, तो पण व्हिडिओग्राफी चालू आहे त्याची. बा बा आता बघूया कसा अनुभव आहे. मध्ये गेल्याच्या नंतर थोडीशी आहे ना भीती मनामध्ये येऊ शकते है ना सागर. गणपती बाप्पा मोरया.
हे बघ इथं बोटिंग आहे का?
हा, या साईडला बोटिंग पण आहे, बघू शकता इकडून बोटिंग पण दिसतोय. तो मध्ये ग्राउंड पण दिसतो खाली.
Football ground.
तर मित्र बघू शकता आपण आता किती हाईटला आहे, आणि सेंटरला आहे ना 1 ते 2 मिनिटं थांबते रोपवे. बाजूचा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
पीछे से थोड़ा थोड़ा सेंटर में देखा, इधर इसमें सेंटर में देखोगे तो ही दिखेगा, नहीं तो कुछ नहीं दिखेगा.
राजू बरोबर, राजू 1-2 फुटले पाहिजे, फुटला पाहिजे 4-5 फुगे एका गोळीत. घे फोड. फुटला ना? नाही हलते ती रे, हेवी आहे.
आपले हर्षद शेठ
ये प्रेस करो ना, ये प्रेस करो ना, ये नहीं हिलना चाहिए.
M24 चालवताना फुटला फुटला ग्रेनवाला.
हा ग्रीन वाला चल बस. वा त्रिशूल काढतो टेम्पररी टॅटू. किती याचे पैसे?
50 रुपये सर.
50 रुपये. किती दिवस राहणार?
10-12 दिवस राहील, जास्त रफ नाही करत.
असं काय. वा नंतर हे साईडचं हे काढणार का नाही मध्येच टॅटू येणार?
हां.
आता दुसरे इंक वापरतात. हे ऑरेंज आहे की रेड कलर आहे?
Red red.
Red. हर हर शंभो नमानी शंकर शिवशंकर शंभो. उन्हात घे थोडा, बघूया कसं दिसतोय. वा मस्तच रे. वा हा रिझल्ट बघू शकता.
चला मित्र, मलाही गोळा खायला या. इकडे सुयोगनी पण सेम घेतलाय. एन्जॉय.
चला प्रशिक्षणवाले आरटीवाले चला, परत गाडीतून कोणी राहिलं तर आम्ही जबाबदार नाही.
चला गजरे खायला, गजरे खायला. तरी अशा प्रकारे पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी आता थांबणार आहे, हे बघू शकता.
हा, आभारी आभारी. नमस्कार. मी काय सांगतो, गायडन्स काय केलं का त्याला पूर्ण घेऊन.
हे बघा असे समोर आपले थांबलेत. Enjoy enjoy.
किती?
तर चला आता मित्र, रोपवेचा तर आनंद घेऊन झालेला. आता आपण खाली परत एकदा बसमध्ये बसून मग आता कुठं जायचं पुढे?
ये स्ट्रॉबेरी हॉटेल.
हॉटेल ह्याला जायचं ना हॉटेलला?
हॉटेलला हो.
ठीक आहे.
हॉटेलवरून थोडा लेक्चर आहे, तो लेक्चर अटेंड करून.
पण लेक्चर अटेंड करून जेवणार की
जेवण आहे ना, शाकाहारी मांसाहारी नाही, आधी लेक्चर मग जेवण.
नाही? नाही पण अगोदर जेवणार की? ठीक आहे चालेल.
हा. अहो MH 500.
ते जीपीला जाण्यासाठी ना थोडी चढाव आहे इथे, म्हणजे त्यामुळे ना गाड्या सर्व खालीच पार्किंग करतात आणि मग आपण थोडेसे चालत जाऊन तिकडे हे बघा त्या समोरच्या पॉईंटला इकडे जीपी आहे. त्या रिसेप्शनचा मस्त छान असा एंट्रन्स तुम्ही बघू शकता. काहीतरी वेगळ्याच टाईपचं इथं डिझाईन केली हे बघा. आणि इकडे बघा स्टोन आहे फक्त, स्ट्रॉबेरी हिल्स. तर चला मित्र, शॉर्ट असा आमचा सापुतारा दर्शन झालेलं आहे. जास्त काय बघितलं नाही, पण आपण रोपवेमध्ये गेलो होतो आहे ना.
रोपवे गेलेले.
आणि आता आहे ना आम्ही जेवणासाठी जाणार आहोत. जेवणामध्ये आता नॉनव्हेज असणार आहे. तू काय खाणार? Veg non veg?
Veg.
आणि काय भाकरी असेल मला वाटतं ना, भाकरी चिकन मटन बघूया आता काय काय.
हा.
तर चला मित्रो, आता आपण जेवायला जाऊया. तर चला मित्रो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण निघायची तयारी करायची. मुंबईला आपल्याला जायचं आहे. आता बघूया, आता वाजले जवळजवळ 1:30 वाजून गेला आहे. जेवण वगैरे झालेलं आहे. रिसेप्शनला आलो, आता फक्त बॅगा वगैरे घ्यायच्या आणि आता तर चला मित्रो, आता आहे ना फायनली आपली ही टूर कंप्लीट झालेली आहे.
थांब, त्याला पण येऊ दे. थांब ना, तो पण येऊ दे.
हातगडला आता जस्ट आम्ही जाऊन आलो. आणि चला सुयोग निघूया मग आता.
निघूया निघूया,
चला आता जेवण वगैरे झालं आहे, आता आपल्याला डायरेक्ट मुंबईला जायचं आहे. आता मध्ये कुठे थांबायचं नाही. तर चला आजच्या व्हिडिओचा आपण इथेच एंड करतोय.
थांबूया ना.
चला मित्रो, आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.